यायचे, कारण की आपण परिस्थिती बघितली की त्याच्या आधी देखील बांधकाम मजूर म्हणून आई वडील काम करत होते, आई घरकाम करत होती. आणि मग मला एका व्याख्यानात कळालं की असं असतंय की तोपर्यंत माझं असं ध्येय निश्चिती नव्हती की मला करायचं काय आहे. शिक्षण घेत होते मी आणि दहावीमध्ये व्याख्यानामध्ये कळालं की जिल्हाधिकारी हे एक पद असतं ज्याच्या हातामध्ये सर्व काही त्याच्या एक समाजाचं बदलण्याचं त्याच्या हातामध्ये पावर आहे आणि तो आपण सदुपयोग करू शकतो त्याचा आणि स्वतःचा देखील आणि समाजाचा देखील कायापालट करू शकतो. त्यामुळेच तेव्हा मी हे निश्चय केला की मला या पदापर्यंत पोहोचायचं आहे. परिस्थिती अडचणी खूप आल्या, खूपच अत्यंत. आता आईवडिलांना पैशांची अडचणी आल्या, आधी मार्गदर्शनही नव्हतं. मग पण जिद्द एवढी होती ना आणि आईवडिलांची देखील साथ मला मिळाली आणि मेहनत करण्या मी ठरवलं की होणार काय आहे, जास्तीत जास्त काय होणार आहे, एक वेळेस मी उभं राहीन, खाली पडेन. मुंगी जेव्हा चढते एखाद्या भिंतीवर, चढते खाली पडते, पुन्हा चढते पुन्हा खाली पडते, त्यामुळे ती आपला प्रयत्न मात्र सोडत नाही. मग आपण कसं काय सोडणार? आपण एकदा पडणार, आपण दुसऱ्यांदा पडू शकतो, तिसऱ्यांदा पडू शकतो, पण चौथ्यांदा मात्र आपण उभं राहू शकतोच. आणि असा माझा देखील पाचवा प्रयत्न होता. अपयश आले, घरची बिकट परिस्थिती, डोक्यावर प्रेशर देखील होता, आईवडिलांची अशी हलाखीची परिस्थिती चालू आहे, आपलं शिक्षण आणि आपण स्वप्नाच्या मागे पळतोय. आणि तरी देखील मला होतं की हे परिस्थिती आहे, जर मी हे सोडून दिलं तर काही ऑप्शन नाही आहे, बदलणार तर काहीच नाही आहे, अजून परिस्थिती त्यांची तशीच राहणार आहे. पण जर याच्याकडे थोडंसं हे दुर्लक्ष करून मी जर ध्येयाकडे बघितलं तर मी हे बदलू मात्र शकते. त्यामुळे मी केवळ मात्र माझ्या ध्येयाकडेच बघत गेले आणि अपयश पचवत यशाकडे जात गेले. आईवडिलांनी देखील खूप साथ दिलं मला. घरामध्ये जागा देखील नव्हती अभ्यासासाठी, मग पुण्यामध्ये रूम भाडं करून राहत होते. आई वडील पाठवत होते 5,000 रुपये. माझ्या एका मामांनी मला तिथं ओळखीच्यावर रूम करून दिली, कारण की पुण्याच्या शहरात देखील झालं नसतं मला 4 वर्षे राहणं. ओळखी असल्यामुळे माझं रूम भाडं खूप कमी होतं, 1000 1,500. त्यामुळे मग माझं मला खर्च बसवता आलं, राहता आलं, मॅनेज करता आलं. आणि असंच असतो की आपण ज्यावेळेस एका ध्येयाकडे किंवा एका दिशेने वाटचाल करतो, असं म्हणतात ना, पूर्ण युनिवर्स आपल्याला त्याच्यासाठी साथ देतं, तसंच काहीसं होऊन जातं. आणि त्यामुळे मी असं सर्वांसाठी हेच मी विनंती करेल की आपण आपला असा आपलं बॅकग्राऊंड आपण बघू नये की मी इथून आलो आहे, माझ्याकडे काय होणार नाही. कारणं आपल्याला खूप सारे भेटतील, हे नाही आहे तर ते नाही होऊ शकणार, ते नाही आहे तर भेटणार नाही आहे म्हणून. पण तसं काहीच, पण आपण जर सोल्युशन ओरिएंटेड पाहिलं तर यश मात्र आपण मिळवू शकतो. त्यामुळे जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी कोणत्याही ठिकाणी जर आपल्याला पोहोचायचं असेल तर या दोनच गोष्टी मात्र लागतील आणि हे आपण बाळगून नक्कीच काहीतरी मिळवू शकतो. सर्वांना त्यासाठीच मी बेस्ट ऑफ लक करेन की याच दिशेने त्यांनी पण जावे. धन्यवाद.